तर पांडव्याची पोफळी गावाच्या नागरिकांचं संसार हे उघड्यावर आलेले आहेत. सीना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे, त्यामुळे या गावात पाणी शिरलंय. संसार उपयोगी वस्तू भिजून गेलेल्या आहेत. सरकारकडून मदतीसाठी 2215 कोटींचं पॅकेज, मदतीचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी मदत करण्याचं आदेश दिलेले आहेत. तालुक्याचा रिपोर्ट आला तरी तातडीनं भरपाई पोहोचत आहे असं सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. 2215 कोटींची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे. एका तालुक्याला रिपोर्ट आला तरी आम्ही थेट मदत करत आहोत. मृत्यू असेल तर कुटुंबियांना आर्थिक मदत तातडीनं वितरित करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत, अशी ही माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
केंद्राची मदत यायला वेळ लागतो, कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो. पण आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला ऍडव्हान्समध्ये पैसे दिलेले असतात, त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपले पैसे गरज पडली तर आपण त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते. त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ, ती मदतही मिळेल, पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही. आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ती सगळी आम्ही करू.
50-60 ट्रक आता त्या भागात रवाना होतील आणि त्या भागातल्या लोकांना तात्काळ दिलासा जे आहे तो या माध्यमातून मिळेल आणि शासनाची देखील मदत जी तात्काळ मदत जी आहे ती देखील दिली जाईल. आणि पंचनामे झाल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करेल, त्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील.
मोठ्या प्रमाणावर आपल्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पिकं सगळी पाण्यामध्ये गेलेली आहेत. काही गावं पण त्यांना पाण्याने वेढलेलं आहे. परंतु जिथं आपल्याला हेलिकॉप्टर पाठवून एअरलिफ्टिंग करण्याची गरज आहे तिथं आम्ही तशा पद्धतीनं एअरलिफ्टिंग करतोय. जिथं आपल्याला बोटी पाठवून त्यांना सुरक्षित ठिकाणी आणता येईल तिथं तशा प्रकारे आपण आणतोय. अनेक ठिकाणी जायला रस्ते देखील पूर्णच्या पूर्ण वाहून गेलेले आहेत.